भानुदास नगर आणि शांतिनिकेतन कॉलनी येथे गुरुपौर्णिमा उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी धम्म बालसंस्कार शिबिर, भोजनदान कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. बौद्ध धम्मात आषाढी पौर्णिमा अर्थात गुरुपौर्णिमेला खूप महत्त्व आहे. तथागत भगवान गौतम बुद्धांनी सारनाथ येथे 2600 वर्षापूर्वी ऋषीपतन मृगदाय मनामध्ये पहिल्या 5 शिष्यांना प्रवज्जा दिली. तेव्हापासून बौद्ध धम्मामध्ये गुरु शिष्यांची परंपरा कायम आहे. आषाढी पौर्णिमेला गुरुपौर्णिमा साजरी केली जाते. बौद्ध धर्मामध्ये या गुरुपौर्णिमेला अतिशय महत्त्व आहे. तथागत भगवान गौतम बुद्धांनी संबोधी प्राप्त झाल्यानंतर पहिला धर्मोपदेश सारनाथ येथे दिला. आपल्या अनुयायांना सन्मार्ग दाखवणारा ही खऱ्या गुरु शिष्याची ओळख आहे. गौतम बुद्धांनी ज्या पहिल्या 5 भिक्षूंना पहिला धर्मोपदेश दिला होता ते पुढे पंचवर्गीय भिक्षू म्हणून ओळखले जातात. पहिला धर्मोपदेश दिलेला हा दिवस आषाढ पौर्णिमेचा होता, म्हणून हा दिवस गुरुपौर्णिमा म्हणून साजरा केला जातो. या दिवशी बुद्ध विहारांमध्ये जाऊन जगाला प्रज्ञा, करुणा आणि मैत्रीचे शिक्षण देणारे वंदन केले जाते आणि या दिवसापासूनच भिक्खू संघाच्या वर्षावासाला प्रारंभ होतो. या प्रसंगी भानुदास नगर येथील धम्म उपासक प्रमोद भानुदास सदाशिवे यांनी आपल्या निवासस्थानी आणि परिसरात भदंत काश्यपजी महाथेरो यांच्या मार्गदर्शनात मागील 3 वर्षापासून प्रत्येक पौर्णिमा साजरी करण्याचा उपक्रम चालू केला आहे. त्याचबरोबर धर्म बालसंस्कार सुद्धा शिबिर भोजनदान आयोजित केल्या जाते. यामध्ये भानुदास नगर आणि शांतिनिकेतन कॉलनी येथील उपासकांचे सहकार्य करत असतात. यात राहुल थोरात, अरुण सदाशिवे, बाळासाहेब दाभाडे, सिद्धार्थ त्रिभुवन, किशोर हिवराळे, संतोष त्रिभुवन, आनंद कीर्तिकर, सुरेश दाभाडे, विपुल तुपे, शुभम सदाशिवे, महेश दाभाडे, निलेश अवसरमल, अनिल मदने, मुकुंद विभूते, सतीश मगर, सुनील साळवे, गोविंद विभूते आणि सर्व तरुण उपासकांचा सहभाग असतो.